जय देव जय देव दुर्गा सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. कोई शरणागत आवे, मंगल
भाव भगत से कोई शरणागत आवे, संकटी संपत्ती सबई भरपूर पावे. ऐसे तुम्हारा को अतिभावे, गोसावी
नंदन
जय देव जलराज वृंदा सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवथवती पुतळा ब्रह्मांडी माळा,
कंठी काळा
लावण्य सुंदर मस्तकी माळा,
निर्मळ.
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा
गोळा
अर्धांगी पार्वती माळा,
आरती ओवाळू
जय देव जय देव. सागर मंथन केले, ओटीत हळहळ सापडले,
रामाची शिवकर्ण
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू
कर्पूर गौरा. जय देव जय देव.
सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन देव सुनारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, प्रभू टिळक नाम अंतरी.
जय देव जय देव.
शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. भारी संसारी, अनाथनाथे अंबे
करुणा विस्तारी,
वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पुरतो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी.
महिषासुर.
सुरवर्णी सुरवर्णे तारक संजीवनी जय देव जय देवी. त्रिभुवनी होई पाता तुझ नाही काही जमलो परंतु न बोले काही काही जीवा परलोक प्रवाही देतो भक्ताला देखावती मौलाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर्णी सुरवर्णे तारक संजीवनी जय देव जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती सदाशा केशापासून सोडी तोडी बहुपाशा अंतरी वाचून विनाशा झाला पद पंकज देशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर्णी सुरवर्णे तारक संजीवनी जय देवी जय देवी. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना, स्वरूपी स्थापित स्वधर्म, स्वरूपी स्थापित स्वधर्म. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. अमृती कारणे गर्व वास तोषीची वेद केले तुम्ही ब्रह्मा आणि आदेशी. स्वरूपी नारायण सप्तही सागर धुंदेशी. हस्त तुझा लागता, हस्त तुझा लागता शंकासुरावर घेती, शंकासुरावर घेती. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. रसातळाची जाता पृथ्वी पाठीवर घेती, परोपकारासाठी देवा कासव झालासी. गाळे घालुनी.
अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आट्टीच्या आट्टीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
ढगातून पडल्या मघाग मघाग, दोघींची फुगडी बघाग बघाग.
होन बाई होन रानूमाळी होन, माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण?
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघे मैत्रिणी गंजिफा खेळू.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीनी मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेणी जशी नागिण डुलते.
फुगडी खेळू दण्णा दण्णा रुपये मोजू खंडा.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा.
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी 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 पिंगा.
माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. हे
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
हा फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा.
फुगडी खेळ ग खेळ ग पिंगा, आलीस माझ्या संगा.
फुगडी खेळ ग खेळ ग. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरानाचे 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन गेली हिनार.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. गळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती ही छान मुले.
इथे ना कुणाला परवा कुणाची, पाहतोय तोची अनंत हो. अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या डोळ्यानं पाहतोस? हा माणूस किती हैवान झालाय आणि सतत भूकंप आणि या सुनामी लाटा येतात तेव्हा हा माणूस बदललेला म्हणून सांगतोय. विसरून गेले नीती आणि धर्म, म्हणती स्वतःला हे संत हो. सुनामी लाटानी किती भूकंपानी बुडाली दुनिया ही केलेल्या पापानी, भोगती कर्म फळे. गळहार वाहुनी याही पुष्प फुले जागती नाचती.
वहिनी जाते.
त्याचा मधनं गणपती दाखव, त्याचा मधनं गणपती घे.
हा नाहीये. तेवढ्या जागा नाही होणार.